रोज रोज धुपण असं पडायला लागलंय बागादार मामा, कसं चालू करायचं हे ऊस तोडायला?
हा हे संग्राम
पाणीच गळायला लागलं खाली.
पाणीच गळायला आणि काय करावं आता? लेकरं तर उठून उतरणं सध्या झाले तर उतरणं सध्या झाले तर.
एवढ्या लवकर
गारमध्ये येता.
दिदे अय दिदे उठ, चहा प्यायचा असला तुला तर. उठ उठ उठ.
लय काळजी घेता बरं बागायतदार तुम्ही.
लय काळजी म्हणजे लय काळजी. ह्या वयामध्ये इतकी काळजी म्हणायची, लोकांची काळजी केली तरच आपल्याला चांगलं, नाही तर काय करणार बा.
मामा काळजी करायला पाहिजे की.
हां अय दीदी उठ.
आता दुसऱ्या फळात कसं होतंय काय माहिती.
आता दुसरा फड कसला येतो आणि कसले बागायदार मामा भेटते, मला तर तीच पंचायत पडली या. <laughs> ऐ सांगितलं उठ बागा चहा प्यायला चल.
तुम्ही तिथनं तीन साडेतीनला उठून येता,
हम्म
होय
मग इथलं तर तेवढं केलं नाही तर मग काय करायचं?
<laughs>
<laughs> तुम्ही म्हणतात तसं दुसरे बागायदार मामा तर आठ वाजता चहा आणून देते. तर मालक ते गुलाबजाम कुणाला आणले होते माहिती आहे का?
कोणाला?
मला आणले होते. का म्हणून की तुम्ही चहा पितात आणि माझं गोड तोंड व्हावं सकाळ सकाळ म्हणून ते गुलाबजामुन मला आणले होते.
आणि मला वाटलं माझेच आहेत काय मग खाऊन टाक.
तुम्ही माणूस खरंच माणूस नाही, तुम्ही माणूस जनावर आहे तुम्ही. दुसऱ्या माणसाची काळजी अजिबात नाही तुम्हाला, खरं.
बरं गेल्यावर खा वाटलं
गेल्यावर सकाळचा टाइम काय करायचा? मी चार गुलाबजामुन ठेवून तसे ठेवले होते ह्याच्यामध्ये.
खाऊन टाकायची
सगळं आता चहा चहा पित नाही म्हणून गोड तोंड व्हावं म्हणून ठेवले होते.
बिस्किट खा.
बिस्किट तुम्हीच खा.
बरं जाताना घेऊन देतो तुला.
तो आणली होती ती.
सकाळच्या सकाळचा टाइम आता तसं सांभाळून ठेवा आणि मला जाताना घेऊन द्या. ते चहा बी ठेवा, सकाळ जाताना पिऊ.
बरं तू गोड खात नाहीस म्हणून म्हटलं.
मग गोड खात नाही, मग ते गोड होतं ना त्याच्यामुळे ठेवलं होतं ते.
हे ते काय
मग ते चहा जाताना पिऊ, राहू द्या ठेवून द्या, पिऊ नका आता.
बरं आता पुन्हा उद्याच्याला घेऊन येईल मध्ये
उद्याच्याला घेऊन या तुम्ही. आणि तर नाहीत काळजी नाही, कधी काय गेला दुकानावरून खायला आणलं म्हणून नाही. दोन गाय छपी, एक चुना डबी मोठे टकुऱ्या एवढी उच्ची उच. स्वतःची काळजी तुम्हाला लागत आहे, मग आम्हाला नाही का लागत?
लागत आहे तुला बी लागत आहे की.
मग आम्ही आणलेलं कशाला खातात? तुमचे आणलेले खातात का आम्ही?
आता खाल्ले त्याला काय करावं आता सांग.
पण विचारपूस असतो का नाही? लय लेकरं लहान लेकरू लेकरू होतात तुम्ही लगेच. आदल्या जलमी काय भेटलं नाही म्हणूनच करीतात.
<laughs> नाही भेटलं मला.
नाही भेटलं मला म्हणा. कुठं खरे चहा प्या.
हे चला रे गरम गरम चहा प्या.
काय बोललीस तू?
काय बोललीस तू? ऐकलं नाहीस का? तो डबल ऐकायचं काय?
त्या गरम गरम करून फडकं गुंडाळणार तुम्ही गरम.
चला चला संगीत.
तुम्ही बी नाही देत.
सांग ना, सांग ना, का गुलाबजामुन आणली होती ती?
हा कोणी काढले होते पण ठुले होते ना माझ्या हिशेचे म्या.
त्यांनाच आणले होते ते, ठेवले होते. तू तुझ्या हिशाचे नव्हते, त्यांनाच आणले होते आणि ठेवले होते त्या ह्याच्यात. माया आजोबा म्हणले संगम दरी हे ठेव, त्यांनाच आणून ठेवले.
त्या बापाने त्या बापाने आणली होती.
मग कुणी आणले तर?
तो खाल्लीस का?
मी पार्ले आणले होते फक्त.
तो गुलाबजामुन खाल्लीस का राती?
कोणी खाऊ
तो
अरे
राती तुम्ही गुलाबजामुन खाल्ले होते हजारे? तुम्ही ते आणलेले गुलाबजामुन खाल्ले नव्हते, माझ्या एकच खाल्लीत की.
काय किंवा
नाही त्यांना ठेवली होती किती.
ठेवले होते, आणले होते, पण खाल्ले होते कोणी?
होय.
कोणीच खाल्ले नाहीत.
बघा ना कुणीच नाही खाल्ली.
किती आणले होते तुम्ही? दहा बारा रुपयाचे आणले होते किती?
किती पाच सहा रुपये, चार पाच रुपयाचे उरलेले.
चार पाच रुपयाचे उरलेले आणले होते, पण लय मोठे होते ना त्याच्यामध्ये. रात्री बी खाल्ले तर आता बी खाल्ले तर. रात्री नका म्हणलं माय खायचं म्हणलं, सकाळ सकाळ होईन गोड तोंड करायला. शेंबडे लेकरं असले आणि लोकांचं लेकरू तुमच्या घरामध्ये आहे, जरा सांभाळायचं जा तुम्ही सगळे.
कुठे
हे मी मी लोकांचं लेकरू आहे की मग पहिल्यापासूनच आणले की लोकांचं लेकरू उचलून.
आता काय झाली की म्हातारी
म्हातारी झाली तरी लोकांचंच आहे ना, मी काय तुमचं आहे का? तुमचे हे लेकरं तुम्ही आणि मी लोकांची, मला आज सगळे मिळून हटा देवानी करायला लागलात.
लगेच लगेच लोक काय म्हणतात
बघा कसा हसतो या.
कवर तरी असते लोकांचं.
सर पलीकडे
हय आळू का पिळू का उठके.
पाणी गिरत आहे आपलं.
माय बापाने म्हणायचं हे लोकाची पोरगी आहे, इकडून घरच्यांनी म्हणायचं लोकाची आहे, मग मग कोणाची तरी आहे मी सांगा तरी नेमकी.
बारा माय बाप
तू मी सांगतो तुला
हे लेकरांनी म्हणायचं तू लोकाची आहेस, हे म्हणतोय मी सांगतो, सांग बरं पटकन.
त्या पाच
त्या पाचटीची आहे काय?
त्या पाचाच्या आहेस तू. ते पाच सोड पाच पाच नाही
तिकडे कुठं चालला दादा तुम्ही?
पाणी पिऊ दे ना आता.
हागण हाता
<laughs> सोय हागायला लागला होता तर तुम्ही त्याच्या शापटाला हे करायला गुन्ह्या.
माझ्या पारली मदत पडलेलं आहे मनानं.
अरे मी पारली लई मोठा झाला राव काय नाही तिकडे
त्या पारल्या मोठा झाला काय नाकडा झाली ना तो त्या पुरीचा पारले आहे ती एक
कोणच्या पोरी
हिचा दिदीचा.
तिथं नाही की पारले त्याला चहाच पेत नाही.
दिदे पारले खायच्या तुला? अय पुरी हिचे एक हिचे एक वायर तुटलेत बघा, हिचे वायर संध्याकाळी नेऊन त्या कुठं त्या ह्याच्यामध्ये डॉक्टरकडे नेऊन वायर जोडून आणा हिचे.
धावा मारा धावा. लक्ष होईल रे काय दिसत नाही इकडलं तिकडलं.
दिसाय नाही
लय वाढू झोपलंच वाटतं.
हा, त्याच्यामुळे दिसाना गेल्या.
बाळाधर मामा कसे आले काय माहिती.
<laughs>
वाघा तर मामा लय वाढू झोपत नाही गेलं. टायमाची टायमाला उठत वाघा त्यामुळं राईट.
ढक्कन लाव ना गाऱ्यांच्या.
बायगादर मामाला तेवढा ऊस जाऊस तर झोप येत नाही. बायगादर मामा त्या टोळीवाल्याने लयच पटकन धुवून नेलं ते,
आणि लेको
रात्री रात्रभर भरीत होते म्हणून ते.
धर रे पाणी.
रात्री काय आलं नाही दुसरं.
हा त्यांच्या मोळ्या काय फेकून द्यायचे काम आहे असतं. धर
नऊ नऊ उसाच्याच मुळे
नऊ उसाच्या इतकुले इतकुल्याच हो तेवढ्याच मोळ्या होत्या.
ओरडच बांधलं होतं.
हो हो एवढे बारकुल्या मोळ्या होत्या. आता काय लेकरं पाताला लागले की सणाना तोडीत येत पातळ माल निघायला लागला जरा. बागादर मामा
म्हणजे तू साडेसातलाच गाडी लावा.
साडेसातलाच गाडी लावायची कवा?
दोन खेपा होत्या, दोन खेपा.
संजय म्हणला रे साडेसातलाच गाडी लावली मी रोज.
हा रोज आम्ही साडेसातला नाही, आम्ही आठ वाजता ऊस तोडायला लागत होत म्हणा.
हम्म, अरे कसलं येऊ मारती का
अरे आठ वाजता तोडायला लागतात.
<laughs>
रनिंग काय कमी काय? एका गाडीला पंचवीस मिनिटं लागतात वरी जायला रोडला.
खरं ते बी खरं हो.
तुम्ही तर काही ऐकत नाहीत, काय तर नाही, अर्ध्यातूनच बोलतात.
काय अर्ध्यातून बोललोय?
ते म्हणतोय माझा मित्र म्हणलाय की साडेसात वाजताच गाडी लावतोय.
अरे साडेसात वाजता लावायला सात वाजता तोडावं लागतं.
म्या म्हणलं म्या म्हणलं की तुम्ही साडेसात वाजता नाही आठ वाजता पाताला लागतात, आणि तुम्ही म्हणा की किलोमीटर रनिंग आहे म्हणून.
कसं असतं
कसं असतंय, ध्यान देऊन बोलायला जात जा.
चांगलं तिकडं.
आता कसे गप बसलेत, कसे बघायले. <laughs>
चला रे, आज आज पंधरा पंधराशे टाकून जायचे
पंधराशे पंधराशेच का म्हणून?
त्यांच्याबरोबर जायचं.
हं पंधराशे पंधराशे नेल्यावर तुमच्या पोरांनी लय झालं मग. सोन्या तुला प्यायचा का चहा? सोन्या
त्याला बकेटभर पाणी लागतंय, तू ते हात नाही.
चहा प्यायचा? त्याला बसायचं काय की खाली नाही बसत. अरे भाडं असलं तर आणा सोन्याला थोडं.
आता नाही, आता बसू दे.
ते बसायचं नाही म्हणायला, माती खायला का काय खायला की काय हुडकायला लागले की हे पाल्यामध्ये वाडं टाकलेलं सोडून. आ
कांड्या हुडकत असेल. बघ त्याला भाडं काढलं.
त्या त्याला जुनं भाडं सापडले, कालचं कालचं भाडं सापडलं. त्या पलीकडे फडामधलं भाडं नाही का हे नाही. काय देऊ?
पावत्या पावत्या.
हो होय पावते देते ना.
ते हुंडीची ना आईची पात दिसायली मला.
आमचीच आहे बाबा, आता काय करावा, आम्ही येतो दमाने दमाने. हे का नाही ते?
तुम्ही आता पाच नका तोडू तुमच्या दोघी.
हा का बागादर मामा, ह्या पावत्या सांभाळून आणावं लागतात, गाडी खाली झालेल्या आणि बागादर मामाला द्यावं लागतात. सांगा किती किती टन आलंय तर.
तीन सातशे त्रेपन्न,
हा
दोन दोनशे आठ.
दोन दोनशे म्हणजे दोन दोनशे नाही तीन.
तीन टन दोनशे आठ.
तीन दोन दोनशे आठ. ते दोन सारखं दिसलं.
हां
<laughs>
बागादर मामा आहेत का सेम आमच्या वडिलासारखे आहेत, काहीच बदल नाही काहीच. <laughs> बागादर मामा आमचे वडील सेम तुमच्यासारखे आहेत, वयाने पण तुमच्या एवढेच आहेत.
हा
आले तिकडं कारखान्याला, इथं कोणतं कारखाना आहे नदीच्या पलीकडचा? कागवड.
कागवाड
कागवडला आले तर.
गाडी आहे.
त्यांची गाडी नाही, ट्रॅक्टर आहे त्यांचं स्वतःचं. दोन पोर आहेत त्यांना, दोन पोरं दोन सुना, आमची आई आमचे वडील हे सगळे आलेत.
पाच सहा जण त्यांचंच आहे म्हणा की मग.
पाच सहा जण आहेत. होय त्यांचं स्वतःचंच आहे.
काल दुपार नऊ वाजता गेलं होतं का दहा वाजता गेलं तर? नऊ वाजता.
आज बाराला दुपार जाणार आहे.
हा बाराला दुपार जाणार आहे काय माहिती.
बाराला.
चला आपल्याला बसून नाही भागायचं, तोडावंच लागणार आहे. काय बाप लागले तोडायला बघ.
आपण लई मोर नाही
हो काय पाच सहा मोळ्या तोडल्यात त्यांनी, पाच सहा का पाच सात मोळ्या तोडल्या. आता राखी उतरली आता त्यांनी सगळं संपल्यावर सगळं संपून टाकलं का?
ते माझा आहे म्हणजे
माझं नाही पार्ले आहे.
<laughs>
तिथं बोल जाऊ नको रे.
ते काय दोन दिवस झाले का म्हणून बिघडल्या म्हणजे करायला लागली ना रे.
मस्त एखादा आणायचं.
<laughs>
अशी अशी एक टोपरची मस्त का.
त्याला काय म्हणून सोन्याला
सांगायला ते
सांगायला होय. मग सोन्या भ्याला की पाणी प्यायला गेलास तिकडं, ते प्लेट उचलून ठेवायचं आणि संगम ते प्लेट इथं उचलून ठेव इथं.
राहू दे आता तिथं यायचं जेव्हा
जेव्हा यायचं पण इथून इथं ठेवायचं नुसतं गाडीमध्ये.
इथून कोणतरी नाही तिथं.
कोणी नाही नेलं,
अरे धुई नाही तर कोणाला कोण दिसा नाही, तू पिली ती सांगायली
<laughs> माणूस दिसा नाही एवढं मोठं.
का हायच
चलो चलो गन्ना काटने के लिए चलो अभी बाय, फिर मिलेंगे कल कल सुबह सुबह. Bye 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 bye. <laughs> संगीत सारखं संगीत कसा म्हणतो रे? Bye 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 bye. <laughs> मला येत नाही ना संगीत म्हण रे तू.
मध्ये बनावं लागतं.
नाही येत संगीतला बी आता. हा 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 येतच नाही संगीतला.
हात एकदा खिशातला निघला की मग बाय बाय झालं.
<laughs>
एकदा होऊन जाऊ दे एकदा अंगार.
सकाळ सकाळ कसला भारी वाटेल ना, फ्री वाटेल. फ्रीस काय म्हणते तर फ्रीस का काय म्हणते? हा
क्रिस्पिरी म्हणते, क्रिस्पिरी.
क्या? <laughs>